काय झालं का नाश्ता पाणी? माझं चालू आहे. या नाश्ता करा या.
जरा खाल्लं म्हणजे आणि इळभर नको वाटतं खायला.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर सगळ्याला गुड मॉर्निंग. काल गेला गणपती आणि आज भाऊला अंड्याच्या पोळ्या खावा वाटते ते, तर द्यायची करून आता. तर सगळ्याला गुड मॉर्निंग. भाऊ खाते तर शिरा, शिरा खायला तर या की म्हणा.
या या नाश्ता करा या. माझं चालू आहे.
तर भाऊला द्यायची अंड्याची पोळी करून. लय दिवस झालं गणपती कवा जायचं गणपती कवा जायचं म्हणत होतं. तीनच अंडी होती, लय दिवस झालं. कवा श्रावण महिन्यात आणलेली असतील हे का नाही?
हम्म.
तेवढी तीनच अंडे ती लय दिवस झाले, याला काय फ्रीज नव्हतं त्याच्यामुळं. द्यायला लागले करून. त्यात तवा आणावा लागतो दुसऱ्याचा, उलताना आणावं लागतो दुसऱ्याचं करायला. आईला आमच्या चालत नाही.
डबा धुवून त्याच्यात काढ.
ताटात काढते का डब्यात कशी काढायची? ताटात सांगते.
ताट लोक काढ.
आम्हाला आहे रात्रीचं सांबर, तेच गरम करायचं आता.
वाटेत हाय काढ.
हे रात्रीचं दिलेलं आहे सांबर, हेच गरम करायचं आता. लय दिवस झालं भाऊ म्हणायचं तर अंड्याची पोळी कर, अंड्याची पोळी कर. मटण खाल्ल्यापासून त्यांना मटण नाही पचत.
हा नाही.
हम्म.
मटण पचत नाही, मग त्या दिवशी कसं त्रास झाला?
आता जायला ते आमची एक दिवशी पेलो मटणाची.
आमटी पेल्यामुळे झाला त्रास त्यांना. त्या नाश्त्याला दिला शिरा करून. येतो होतो का कालवण हे?
कालवण.
हे सांबर वाट
या.
गरम करायला येईल की.
तर मग पुन्हा करायला बरं, त्या करू दे गेली होय.
का करायचं आहे का?
होय हो, त्या करायचे का?
मग काय करायचं?
करायचं होय काय?
काय त्यावर खायला बी नसेल काय आज.
आता बटर संपली असती.
झालं आता काय खेटून झालं.
तुम्हाला बघू आता बटर घ्यायला राहणार. ते बाबा कवा येतो फिरसते कोणास ठाऊक.
कोणाचं बाई का व्हायचं काय नजरच पडत नाही आता मी झाडाखाली का.
ते आलं म्हणजे येते बही करायला, पण कवा येतो तेच माहित नाही.
त्याला बोबटाच नाही आला.
थांब राहू दे इथंच, काय आडवं जाऊ नको मोबाईलला.
नाही.
कुठं आहे ताट? तर अंड्याची पोळी केली त्यांना, नाश्ता शिरा करून दिला. आता चहा ठेवलाय. आता चहावर खायला नाही काय वाटतं.
झालं आता बघ.
बिस्किटचा पुडा असेल की का नाही?
नाही, काय नाही तसलं. बिस्किट थोडं कुणी कुणी आणलेलं तेच की. आता नाही ते कुणी आणत बी नाही, ते येत बी नाही ते नवीन नवीन जे येत होतं.
आम्हाला हाय सांबर आता रात्रीचं आयला मला.
पोरांनी केलेला गणपती पशी ते सांबार आहे. हलग्या फिरग्या लावून नेलता जणू गणपती पोरांनी.
हो दारू लय जे जे काय जोरात केला रे, समजा दत्ताने मोहर होऊनच गेलं सारं.
बारक्या पोरांनी गणपती बसायला हलगी फिलगी लावून नेलता.
हो, काय हलगी वाजत होती दोरानं. दत्ता म्हणता गिराय म्हणलं मी आणतो ते हे बोलून हलगीवाली, तसं नको न्यायला म्हणलं मुकाट्या. हलगीवाली बी आली, दोघ जण आले रे. लांबड्याच्या करायला न्यायला गणपती. मग तिथनं येऊन
गेलं गणपती. आता ही माळाचा महिना गेला म्हणजे परत नवरात्र चालू होते.
तिथनं येऊन
लोकांच्या आता इथनं गाया होत्याला गर्द्या होत्याला दसरा काढायचा हे करायचा.
बघ पाणी घेऊ इथं.
काय तिथनं येऊन दादा काय गणपती पोरं पोरं बी लय जेवली सारे उपटून.
हा.
दोन भाकरी करावं लागते ना. पीठ नसेल भाकरीचं का नाही?
तुला खायचं का? तुला खायचं का?
पीठ भाकरीचं नसेलच का नाही?
एक होईल,
ते दिवशी संपले पीठ, आणायला दळून ठेवायला पाहिजे गिरणीत. लागली बरं थोडं.
एक जायचा होईल वाटतं. आयो
कवा लक्ष्मीपासून पीठ संपले पण त्याला मुहूर्त लागणार आणायला गिरणीत न्यायला.
एक होईल बघ तुझ्या पुरता लांबचा.
हा ती ताट करते बाजूला. पॅन चांगलं आहे का?
हा होय, चांगल्या पाण्याची.
काय तुला बा बिस्किट उरल्यावर आण म्हणलं होतं.
कशात ओतली आमटी?
गरम करतो की ते ह्याच्यात ते डबा त्यांचा द्यावा लागेल.
ती ती परात आहे आणि डबा आहे. ती परात ती त्यानं बाहेर ते आणला होता ताट ठेवून दिलं.
कसली परत?
हा, आणि ती दोन्ही घासून घासून ठेवली ती.
द्यावं लागेल त्यांची परत.
हां, देऊन टाकी.
एक भाकर करतो, त्याचं पुन्हा करायला एक दोन तीन चपात्या.
पाट्या
राहू दे, राहू दे.
या ठेव.
शिवा, तुमचं बी नेतो का हे?
होय, दे.
तुमचं बी ताट नाही का हे?
शिवा.
कसं काय झाला गणपती?
या त्या तर.
गणपतीवर समजा मोर ओम करीत होता रे.
तुमचं ताटी सांबार आणले ना त्या.
वाटेन वरून जातेले म्हणून एकावर एक मांडून धोंडा मांडला त्यानं.
कुठे एक भाकर नाही इकडं.
काय होईल ते खरं, काय करावं? लय झालं.
ठेवावं लागेल गिरणीत पीठ नेऊन.
त्या दोन तीन सारखा काय कोण बळ आहे तिथे काय त्याची.
एकाच भाकरीचं पीठ आहे, पीठच संपलं आता. लय दिवस झालं संपलंय पीठ पण. दोन चार चपातीच करावं लागतं म्हणजे. आदली बरंच ठेवावी.
लई नको अरे, सरसच नाही पिठात.
तेवढी जाईल भेट बसूस तर पुन्हा माझा 9 दिवसाचा उपास.
वा, करायची सरत नाही बघ.
आता पुन्हा मार चोड त्याला.
आज हाय ते की मनोज भाऊच्या सासऱ्याचं महा जेवायला सांगितलं तिकडे.
कोणी?
मनोज भाऊच्या सासऱ्याचं पिंपळनेरला.
आपलं दसमेर येते.
हम्म.
झालं माळा आला की आला दसरा.
प्यायला बघू मला इकडे हातले पाणी लय झाले तांब्यात. प्याला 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 आहे ती.
कुठं प्याला मग?
ती खाली का आहे?
हे. मोठं कोणा नेलं त्यानं.
मोबाईल चालू आहे म्हणलं तर 100 वेळा तीच सांगते.
बघ ना तिकडे ठेव ना.
अरे.
मिरच्या हिरव्या दोन चार केल्या टमाटे. भात आहे. हिरव्या दोन चार.
कसल्या पुऱ्या?
कालचे दिलेले त्या तो तिखटाच्या.
का म्हणलं पुऱ्या कोंड बळी?
कोण बरी मी पुरत नाही.
का पुऱ्या 3 दिवस 3-3 दिवसाचं खायचं का?
उद्या खा काय होतं आज उडेल ती.
अरे, कोण चांगले लागले लागता मग.
ही भात भात हे रात्री दिला आणून त्यानं खाल्ला बी नाही, पुन्हा कैलासला खायला लावला आणि वेचत ठेवलं.
सवड असली काय तिकडे नाही.
वाढतो आता.
काय अंगठीची तर लय वाढली तिकडे.
होय बाय.
अंगठीची निघत नाही ती, त्याला अडकीचा लागतं. काय यायला पंचायत आहे म्हणते.
भाकर केली तर चपात्या करायच्या. सगळ्याच वेगळं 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 असतं.
लुगडं वाळू टाकायचं तसंच ठेवलाय पिळा.
अरे का बोली तशी ठेवली होती काय कापड?
टाकाय.
ते दिवशी तुमचं धोतर वाळू घालायला ध्यान तसाच पिळा राहिला तिथं.
अरे का बड्यान वास यायला लागला.
पाणी चालू होतं तिकडंच धुलं. कणिक टिंबावं लागेल का? भाकर फराळ चपात्या करायला नाही का दोन?
करायचं काय? होय होय.
मग ती कशावर खायची अंड्याची पोळी? तर भाकर केली असेल तर पिठी एकच आहे, एकाच भाकरीच पिठी करावं लागेल की.
थांब, ठेवतो मी.
चला मित्रांनो, मग झालंय. भाऊ दार टाकला पुढं, ते थोडं चमकतंय.
हा, जरा सरकारले काही नाही.
चला मित्रांनो, मग भाऊला दिली अंड्याची पोळी करून, एक भाकर केली. आता 2-3 चपात्या करावं लागतील. असं सगळं वेगळं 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 राबावं लागते, कटाळा येते. केल्याशिवाय भाग नाही काहीतरी. चला मग करा तुम्ही बी नाश्ता पाणी.
करा करा नाश्ता, माझा झाला.
करा नाश्ता तुमचा, आमचा झाला तर माणसा म्हणजे माझा नाही झाला, मी नाही करत नाश्ता. हे बघा इकडे अंड्याची पोळी केली भाऊला एक, इकडं आम्हाला आहे रात्रीचं सांबर, इकडे एक भाकर केली. आता 2 चपात्या करावं लागतील अजून. चला मग मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला रेसिपी सकाळची नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. लई दिवस भाऊ म्हणत होता अंड्याची पोळी दिली करून, आता गणपती गेलं, पक्ष पंधरवडा चालू झाला. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.